नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, कैलासवासी भिवा गणपती पिसाळ स्टेडियम या मैदानावरती होते. या ठिकाणी आयोजक कमिटी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 26 तारखेचं नियोजन कसं आहे आणि ऑनलाईन नोंदणीचा आजचा आणि उद्या शेवटचा 2 दिवस राहिले, आज रविवार आणि उद्या सोमवार. तर एकंदरीत नोंदणी संदर्भात आणि मैदाना संदर्भात जाणून घेऊ या. मित्रांनो, या ठिकाणी आपण उपस्थित आता फाटीवरती. फाटी तर काय सांगायची गरज नाही, फाटी आता महाराष्ट्राच्या माहिती आहे. तर आपल्यासोबत आयोजक कमिटी आणि फौजी आहेत, फौजींच्याकडून जाणून घेऊ कसं नियोजन आहे. फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, 26 तारखेला ओपनचं मैदान आहे, कसं नियोजन आहे?
26 तारखेला मौजे चोराडे याच पाटीवरती नामांकित कैलासवासी भिवा गणपती पिसाळ बैलगाडा स्टेडियम याच पाटीवरती परवा दिवशी ओपनचं मैदान आहे. तरी गाडीवानाने लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करावं. ह्या मैदानाची पहिल्यापासून एक अट आहे, मैदाना दिवशी कुठलीही नोंद घेतली जात नाही. आदल्या दिवशीच 7 वाजेपर्यंत नोंद घेतली जाते. मैदाना दिवशी कुठलीही आणि कधीही या पार्टीसाठी नोंद घेणार नाही. त्यामुळे आपल्या गाडीवानाने आज उद्या लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करावं.
फौजी, आतापर्यंत साधारणतः किती नोंद झाली?
आतापर्यंत 100 एक गाडी नोंद झाली आहे.
बर.
आम्हाला काय अजून 50 जरी आल्या तरी आम्ही उद्या संध्याकाळी 7ला बंद करणार. आम्हाला काय पैशासाठी मैदान घ्यायचं नाही, त्यामुळे परवा दिवशी एकही नोंद घेणार नाही. आणि ती म्हणत असेल गाववाल्यांच्या चिठ्ठ्या एक्स्ट्रा बिस्ट्रा ती डोक्यातनं काढा, कोणाच्या चिठ्ठी एक्स्ट्रा भेटणार नाही. आपली गाडी नोंदवा आपल्या चिठ्ठीवर आणि गाडी आपल्या लवकरात लवकर सहकार्य करा आम्हाला.
म्हणजे गाडी किती झाली तरी उद्या संध्याकाळी लॉट निघणार.
उद्या गाड्या किती हो, अजून 50 झाल्या तरी आम्ही मैदान उद्या झालं म्हणजे लॉट पाडणारच.
नक्कीच. बघा, बैलगाडी मालकांना विनंती आहे, जे बैलगाडी मालक राहिलेत, आज तारीख 24 आणि उद्या 25, 2च दिवस राहिलेत. तर 2 दिवसामध्ये राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नाव नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा. मैदानात कुठल्याही प्रकारे नोंद नाही आणि लॉट उद्या संध्याकाळीच निघणार आहेत. बरं, फाटी संदर्भात काय सांगाल, पल्ला किती आहे ओपनला आता?
फाटी संदर्भात जो आता मागं झालं होतं 51-51 हजारचं मैदान, तेवढाच 950 10,000 फूट पल्ला आहे.
हो, बर.
बाकी सगळं फौजी पॅटर्न पद्धतीने मैदान होणार. मागं पट्टी सगळी सिस्टम ओके मध्ये होणार. दिवसासकट आपल्याला फायनल घ्यायचं आहे.
बरोबर.
राडारडी कोणाची असली तरी इकडे याची काही गरज नाही. पण मैदान हे रितसर आणि रास्तच होणार.
नक्कीच.
त्यामुळे इकडं असं वशीलबाजीवाले कोणी आपलं येऊ नका इकडं. आपल्याला मैदान फौजी पॅटर्न हे आपल्याला टिकवायचं आहे.
नक्कीच.
या पद्धतीनेच मैदान होणार.
नक्की. मित्रांनो, मैदानाचं आता बघतोय आपण, इथं झालेली सगळी मैदान आपल्या बघितली असेल आपण, कारण इथल्या कुठल्याही प्रकारे तो ओळख वशीला अजिबात चालत नाही. निकालाला तू नाही मी नाही पाहुणा रावळा तसलं काय नसतं. आणि स्वतः फौजी असतात निकालाला, जो निकाल रास्ता आहे तोच रास्ता निकाल दिला जातो. कुठल्याही प्रकारे म्हणजे थोडा माग आहे की मग ओळखीचा आहे की सामन्यात तसलं नाही. ज्याला निकाल आहे त्याला देणार. अगदी त्यांच्या गावातली जरी गाडी असली तरी तिथं निकाल परफेक्टच असतो. फौजी, बक्षीस सगळे आता जे पॅम्पलेटवर आहेत 1,11,555, परत मला वाटतं 71,555 सगळे रीतसर दिले जाणार का?
एक रुपया कमी नाही भेटणार. गाड्या कितीही कमी आल्या तरी एक रुपया तुम्हाला कमी भेटणार नाही. हाय तेवढं बक्षीस पूर्ण दिलं जाईल, त्यात काही प्रॉब्लेम नाही.
बरं, म्हणजे वेगळं पण काय आम्हाला दिसेल या मैदानात फौजी?
ह्या मैदानात वेगळे पण म्हणजे आता बरीच मैदानं चालली ती, जे सुट्टीचं ह्याचं त्याचं जसं बी काय चाललंय, पण त्याच्यापेक्षा ऍक्टिव्हपणा ह्या मैदानात चांगला दिसणार. ऍक्टिव्हपणानं मैदान चांगलं होऊन आम्ही 4:30-5 वाजता फायनल करायचं आमचं नियोजन आहे. एवढ्या लवकर आता सुद्धा पट्टी टाकून सुद्धा फायनल होईना झाले.
नक्कीच.
एक दोन अड्ड्याला तेवढं झाले गाड्या कमी जमल्यामुळं. तर आम्ही कोशिश करून लवकरात लवकर फायनल करून आपलं दिवसासकट गाडीवर आपल्या घरी जातील.
नक्कीच. तर म्हणजे आता सुट्टीचं टेन्शन नाही काय?
सुट्टीचं नाही टेन्शन, कशाच काय प्रॉब्लेम नाही.
मग झेंडावाल्यांना म्हणण्यापेक्षा कारण सुट्टीला कसं आहे, सुट्टीच मेन आहे. सुट्टी जर वेळेत झाल्या प्रत्येक गटाची तर मग फायनल उजेडातच होणार. आणि आता सुट्टीचं फौजीने सांगितलं की खाली पट्टी सिस्टीम आहे, पाठीमागच्या मैदानाला पण होती तीच सिस्टीम असणार आहे. फौजी अजून काय सांगाल तुम्ही?
बाकी नाही काहीच नोंदणीचं वगैरे. बापू थोडं दोन शब्द बोलतील.
द्या बापूंच्या. बापू नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान संदर्भात?
काही जरी झालं तर मैदान हे रितसर होणार का तर होणार. आता बाकीची म्हणते ती की तो पैशासाठी घेते ती, कशासाठी घेते ती, असं काय आम्हाला पैसे कमवायचं नाही ती.
बर.
त्याच्यामुळं आम्ही कितीही गाड्या जरी आल्या तरी मैदानही घेणारच आणि मैदानही घेणार म्हणजे रास्तच घेणार.
कुठल्याही प्रकारे ओळख ना काय नाही.
बिलकुल नाही. ओळख पाळख तसली घरी यायचं, जेवायचं, खायचं, जायचं.
नक्कीच. पण नोंदणी संदर्भात काय सांगाल तुम्ही?
नोंदणीच्या संदर्भात आम्ही उद्या संध्याकाळी 7:30 ते 8 वाजेपर्यंत लॉट हे पाडणार का तर पाडणार. त्याच्यानंतर आम्ही कोणाची गाडी घेणारच नाही.
काय असेल ते ऑनलाईन.
काय असेल ते ऑनलाईन, ती पण लवकर करा आणि सहकार्य करा. तुम्ही जितकं सहकार्य कराल तितकं आमचं सहकार्य असेल.
नक्की नक्की.
आणि कृपा करून की बाबांनो आत येत म्हणजे ज्यावेळी आपण गाड्या झुपतोय तिथनं आत जाताना, फाटीच्या आत जाताना कुठलीही चाबूक, काठी, लाठी असलं काहीही नाही पाहिजे.
नसावं. बरोबर.
मारहाण नाही झाली पाहिजे कुठलं.
अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार हे मैदान ही होणार.
संघटने. नक्कीच. मित्रांनो, आता सगळीच मैदानं आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात नव्हते. फक्त आयोजक कमिटीचं म्हणणं काय आहे की आता चालूला की ज्यावेळेस खाली आपले गट जातात लॉट 1 ते 10 किंवा 15, 11 ते 20, तर त्यावेळेस काठी, लाठी, हसूड, टोचा, अंगठी कुठल्याही प्रकारचा असं गैरवापर मैदानात होऊ नये. एक माझी पण कळकळीची विनंती राहील, कारण मुख्य जनावर आहे, मुख्य जनावराला बांधून असतं, हातात कासरा आहेत म्हणून आपण त्याला मारू शकतो, माणसाला कोण मारू शकत नाही तसं. त्यामुळे मुख्य जनावरावर अन्याय करू नका. कुठल्याही प्रकारे मारहाण न करता कुठल्याही प्रकारे काठी, हसूड, लाठी, टोचा, अंगठी असलं गैरप्रकार कोणी मैदानात करू नका. आणि येत्या 26 तारखेला ओपनचं जे भव्य दिव्य मैदान आहे चोराडे फाटीवरती, त्या मैदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्या. मैदान रीतसर पारदर्शक आहे, कुठल्याही प्रकारे ओळख वशाला चालणार नाही. फौजी पॅटर्न आहे तुम्हाला माहिती आहे सर्वांना. त्यामुळे माझी विनंती, राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नावनोंदणी करून कमिटीला सहकार्य करा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग भले.
सांग बरं.